नमस्कार मित्रांनो, मी आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं Nishant Shelke Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी चाललो आहे कॉलेजला. आता वाजलेत साडेसात आणि आता मी रेडी झालो आहे. चहा घेतो आणि निघतो लगेच, कारण मला जायचं आहे नऊ आठ नऊ वाजेपर्यंत. तर आता साडेसात वाजलेत, आता निघतो मी. बाहेर खूप जोराचा पाऊस पडतो आहे आणि आता मला जायचं, स्कूटी घेऊन जायचं नाही आहे आज. तर पहिले प्लॅन असा झाला की स्कूटी घेऊन नको जायला, कारण रस्ता खूप खराब आहे, खूप म्हणजे खूपच. आत्ताच तिथे ॲक्सिडेंट वगैरे होऊन जाम ॲक्सिडेंट झाले त्या रस्त्याला आणि पाऊस पडतोय, चिखल वगैरे जाम झाला असेल, कारण रस्त्याचं काम सुरू आहे. तर तरी पण नंतर विचार केला की जाऊ चला गाडी घेऊन स्लोली स्लोली साईडून साईडून आरामात, रिस्क न घेता. तर मग चला स्कूटी घेऊनच जाऊया आज. तर आताच मित्राचा कॉल आला, त्याला बोललो आपण स्कूटी घेऊन जाऊ, तर तो बोलतो नको घेऊन येऊ, जाम बेकार रस्ता आहे, खूप खराब आहे. तर स्कूटी घेऊन जात नाही आता, आता जातो तसंच. तर आता लवकर निघायला लागले, स्कूटी घेऊन गेलो असतो तर आरामात गेलो असतो म्हणजे. तर आता लवकर निघायला लागेल घरातून. तर आता चहा नाश्ता करतो आणि निघतो लगेच. इयरबड्स इयरबड्स घेऊन जायला लागते, मॅन्डेटरी आहे, <laughs> कारण रस्त्यात गाडीत लोकांची बडबड ऐकण्यापेक्षा कानाला गाणी लावून ऐकू. <laughs> आज चार पाच महिन्यानंतर मी चाललो आहे, म्हणजे स्कूटी घेऊन नाही चाललो, कारण मी जेवढ्या वेळा कॉलेजला गेलो आत्तापर्यंत तेवढ्या वेळा स्कूटी घेऊनच गेलो. तेव्हा रस्ता चांगला होता, चांगला होता म्हणजे ऊन होता, तर त्याच्यामुळे खराब नव्हतं होत. आता चिखल वगैरे सगळा खराब झालेला आहे, त्याच्यामुळे चाललो आहे आज पैदल पैदल. बापरे, वेगळंच वाटतं रे. जाऊ रे, बस आली जा. गाडी आली आहे, ती पण भरलेली असू शकते I think. आवाज असा येतोय तर असं वाटतं चा गाडीच्या याच्यापेक्षा जास्त भरलेत. <laughs> बघू थांबताय का. आता पोचलो आहे मी बस स्टँडमध्ये. उभा आहे आपण, उभा कुठं बसलोय खाली.
तो मासा धावल्या धावलेला ते.
मासा धाव झाले, माणूस धाव झाला.
करेक्ट एक तास झाला इथे बसलो आहे, तरी अजून बस लागत नाही. बस लागले पण तिला आम्ही बसलो नाही, कारण आमच्या. तर अशा प्रकारे मी माझ्या जीवनाचा टाइमपास करायला घेतला आहे. किती तास झाले? दोन तास ना? दोन तास कंटिन्यू आम्ही इथे थांबलो आहे आणि बस येऊन गेल्या, पण आम्ही गेलोच नाही बसला. नाही, बस नाही आल्या. आम्हाला मध्येच थांबायचे, त्याच्यामुळे आम्हाला डायरेक्ट बसला जाता येत नाही. तर आता थोडासा टाइमपास होऊ द्या अजून. किती वाजले? किती आहेत? दहा आहेत का एक आहेत? किती वाजले?
एक तास
घड्याळाचा टायमिंग चुकीचा आहे, एवढा समजून घ्या. एक नाही वाजले. अजून थोडासा वेळ थांबू, बस आली तर जाऊ, नाही तर
इकोला जाऊ, पण जाऊ.
इकोला जाऊ.
आता नाही पर्यंत.
Waterfall in the bus. बस का तीन तीन सेकंद. आपल्या कॉलेजच्या I D कार्डचे तीनशे रुपये, शंभर रुपये मागच्या वेळेस कार्यक्रम केला होता.
दोनशे रुपये फॉर्मचा आणि शंभर रुपये I D वाला.
ऐसा बोल ना, असा बोल ना. ए पडला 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 पडला.
मित्रांनो, फ्लेक्स केला असता बॉडीच नाही माझी.
फ्लेक्स कर, फ्लेक्स करणार होता, फ्लेक्स. बॉडी बघायची, बॉडी बिल्डर.
अंगात रक्त नाही मित्रांनो.
चरबी आहे चरबी, बॉडी नाही. तर मित्रांनो निघालोय आम्ही आता College कॉलेज किती वेळ होतो रे आपण बस स्टँडला?
अडीच तास.
आता वाजले किती? सात आठ वाजता घरातून निघालो होतो. आठ वाजता ना? हा हा तुला काय विचारतो मी. आठ वाजता घरातून निघालो होतो आणि पावणे अकरा वाजले तेव्हा बसमध्ये बसलो. टाइमपास करत नव्हतो बसलो, आम्हाला काम होतं आणि बस पण नव्हत्याच, कमी बस होत्या. तर आता बस भेटले आम्हाला. बॅकग्राऊंडला जेवढा व्हॉइस येतो तेवढा इग्नोर करा. बरं झालं गाडी घेऊन नाही आलो, तर रस्ता एवढा खराब आहे, एवढा खराब आहे, तर आज आमची पडलो असं पूर्ण चिखलात माखलो असतो. खूप चिखल आहे रस्त्याला.
प्रेशर वाढले, प्रेशर वाढले.
हा फ्रेशर्स पार्टी कधी आहे? फर्स्ट इयरवाल्यांची?
डिसेंबर मध्ये असेल.
फर्स्ट इयरवाल्यांची
नाही, आता सर
आपली कशी काय फर्स्ट इयर फ्रेशर असेल?
आपण असू ना त्याच्यात मग मजा करायला.
हा मजा करायला लावू ना. काय बनायला घेतलं?
बस स्टँड लावलेला बसचा फोटो अजून थांबली तर नाही कधी येत ना.
थांबले ना बाई, बस थांबतात नाही ते.
मित्रांनो, माणसाचे डोले तेव्हाच उचकते जेव्हा तो झोपेतून उचकतो. झोपेतून उठतो. झोपेतून ही मी कुठेतरी बघितली रे, थांब.
जाऊ दे, तुम्ही फालतू गो फालतू गोष्टींच्यावर लक्ष देऊ नका. तर आता फायनल आम्ही पोहोचलो कॉलेजला.
फालतू.
तर मित्रांनो, आता आम्ही जातो कॉलेजच्या आतमध्ये आणि कॅमेरा करतोय बंद. आता आतमध्ये शूट करेल, केलं तर दाखवेल, नाही केलं तर लाईट पेटते फोनला या.
मोबाईल आता ब्लॉग मध्ये भाई मोबाईल आता कवर काढतो आपण, काय भारी दिसायला लागला.
कलर बदलतो रे मागून असा.
नाही, तेवढा माग नाही, तेवढा माग नाही.
बाबू मित्रांनो, इथे आपला ॲडमिशनचा फॉर्म भरायला घेतला. आज पहिल्यांदाच चार वर्षातून सहा महिन्यातून कॉलेजला आलोय. जाम क्लिअर आहे ना व्हिडिओ?
मित्रांनो, कॅन्टीन मध्ये आलतो वडापाव खायला. क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे.
हा बघा मित्रांनो, आवाज कसला येतोय. सर्व्हिसिंग कमी केले, सर्व्हिसिंगच केलं नाही वाटतं याची. हो, गंजला गंजला आतमधून साईडवर. तर मित्रांनो, निघालो होतो आता घरी जायला कॉलेजमधून. तुमचं ॲडमिशन वगैरे झालं आहे. ॲडमिशन म्हणजे जे मेन ॲडमिशन आहे ते नाही आहे, ते जे मेड ॲडमिशन जे आम्ही घेतलं होतं ॲडमिशन ते घेतलं होतं फर्स्ट इयरला. आता आम्ही गेलो सेकंड इयरला. तर सेकंड इयरला जाताना परत एकदा ॲडमिशन घ्यायला लागतं. तर झालं ते आता. तर आम्ही निघलो आता घरी. तर मित्रांनो, आता आम्ही आलो कॅफेमध्ये. कॉलेजमधून आलो आता इथे. कुठे आलो आपण जाऊ दे, कुठेतरी आलो. आणि आता आम्ही आलो कॅफेमध्ये, काहीतरी खातोय कॉलेजमध्ये. आईला याच्याकडे बघून असं वाटतं परत दोन लावित असतील दुसऱ्याला द्यायला. स्नॅपच काढ रे तू, स्नॅपच काढ. काय काय तोय आपण?
चिकन टिक्का,
आज उपवास आहे रे.
सॉरी, पनीर पिझ्झा.
<laughs> मित्रांनो, हे बघा, पहिले स्नॅप काढायचा ना मग खायचा आहे ना, तसं पचत नाही काय खाल्लेलं.
नको ना काढू,
अशी स्नॅप संघटना असते. तुमच्या इथं पण असतील का अशी स्नॅप संघटना तर सांगा. म्हणजे प्रत्येक वेळेस कुठे काही खायला गेलं तर स्नॅप त्यांना काढायलाच लागतो, आणि काढला नाही तर त्यांचा त्यांना पचत नाही ते खाल्लेलं.
ना टाकू.
तुला पण.
कॅफेमध्ये ये ना.
तर मित्रांनो, आपल्या जीपमध्ये कोणीच नाही आहे, पूर्ण जीप रिकामी आहे आणि मी आता निघालो आहे घरी. तर चला जाऊया आता घरी. तर मित्रांनो, पोचलो आता मी घरी आणि मला रस्त्यात भेटली दीदी. दीदीने मी एकत्रच आलो. आता पाऊस आला आहे जाम. अजून काय आलं काय नाही आला बस. मित्रांनो, आता घरी पोचलो आहे आणि आता परत जायचं एक ठिकाणी, बाहेर जायचं काहीतरी काम आहे. तर आता रेडी वगैरे होतो, परत कपडे चेंज करतो आणि जातो. चहा वगैरे घेतला आहे. तर मित्रांनो, मी आता जाऊन आलो आहे बाहेरून आणि मी तिथे फोन नाही नेला, ब्लॉग शूट नाही केला कारण फोनला चार्जिंग नव्हती. तर फोन ठेवला होता घरीच चार्जिंग करत. बरं झालं नेलं नाही, कारण पाऊस पण खूप पडत होता. मित्रांनो, तुम्ही आपले <laughs> ब्लॉग बघत असाल, गर्दीत गेल्यावर थोडेसे आपला ब्लॉग शूट करता येत नाही, कारण मला असं परफेक्ट असं बोलता येत नाही. म्हणजे गर्दीत जर मी गेलो तर मला त्यावेळेला असं काय बोलायचं काय सुचत नाही. माझी अशी <laughs> गर्दी बघून अशी बोबडी वळते, तर मला सुचतच नाही काय बोलायचं काय बोलायचं. आणि कॅमेरा बंद झाल्यानंतर मला सुचतं, अरे इथे हे बोललं पाहिजे होते, ते बोलायला पाहिजे होते. तर नेक्स्ट टाईम असं ट्राय करू आपण, गर्दीत पण ब्लॉग बनवू शकतो. आवाज म्हणजे काय बोलायचं ते समजेल, असं ट्राय करू. हे बोललं गेलं पाहिजे असं तसं, नंतर समजलं नाही पाहिजे का अरे हे राहिलं ते राहिलं, असं नाही झालं पाहिजे. प्रॉपर ब्लॉग शूट झाला पाहिजे गर्दीत पण, म्हणजे बोलण्याचा थोडा कॉन्फिडन्स येईल आणि तशीच इम्प्रूव्हमेंट होत जाईल ब्लॉग्समध्ये आपल्या. आणि माझ्या डोक्यात अजून एक प्लॅन आहे की मिनी ब्लॉग बनवायचा, म्हणजे छोटा छोटा पार्ट करून पूर्ण मोठा नाही असा, तर ते पण ट्राय करू. नेक्स्ट आपला येतीलच मिनी ब्लॉग पण ट्राय करू करू ते पण. आणि आता सध्या आलो आहे मी आता घरी, काय टाईमपास करतो आता काय ना, मागचे ब्लॉग वगैरे असेल कुठला तर एडिट करून घेतो बस. आणि उद्यापासून जायचं परत कॉलेजला आपल्याला. रोज रोज जाईल की नाही माहिती नाही, पण जा उद्या जाणार आहे, परवा म्हणजे जात जातच राहील. आता कॉलेज सुरूच झालं आहे. लाईट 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 काय टिकतच नाही या. थोडासा पाऊस पडला का गेली लाईट, थोडासा पाऊस पडला का गेली लाईट. काय लाईटचा. काल तर गेली होती लाईट डायरेक्ट सकाळी दहा वाजता गेली, डायरेक्ट संध्याकाळी पाच वाजता आली. असू दे, आपला वायफाय चालतो <laughs> बस इन्व्हर्टरवर. तर मित्रांनो, फर्स्ट क्लास जेवण वगैरे झालं आहे आणि आता मी घेतो आहे झोपून, कारण उद्या उठायचं आहे सकाळी सात वाजता, सात नाही साडेसहा वाजता उठायचं आहे आणि मग सगळं आवरून जायचं परत कॉलेजला. उद्यापासून आपला कॉलेज सुरू झाला. तर मी आता झोपतो आहे. तर आजच्या ब्लॉगला करू इथेच एंड आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद.